महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर प्रचार कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा, MR Kyatamwar, Abdul Hafeez यांच्यासह सर्व महाविकास आघाडीचे सर्व नेते उपस्थित होते. महाविकास आघाडी उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांची उपस्थिती या ठिकाणी होती. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी सिने अभिनेते बोलावले म्हणजे हे पैशाचा माज आहे, महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर असे म्हणाले. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षातील नेते मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
नाही, हिरोनं जर फरक पडू लागला असता तर मग या बाकी नेते मंडळीचं काय काम होतं? पण आपल्या इकडे एक पद्धत आहे की अखेरच्या दिवशी रॅली वगैरे करतात आणि त्यावेळेस असं कुठं ना कुठेतरी सेलिब्रिटी आणत असतात. पण हे जर पहिल्या दिवशीपासून जर सेलिब्रिटीला सुरुवात होत असेल तर मला वाटते हे जरा म्हणजे पैशाचा माज आहे किंवा त्याचा उद्रेक आहे, दुरुपयोग आहे.
शालू गेली, शांता गेली, आता कुणाचं नाव आला बाबूराव, आला बाबूराव, हे जोमात गाणं वाजून प्रचार चालू. खरंच बाबूराव येईन का?
नाही हो दादा, ते नंतरचा विषय राहिला, पण ते अगोदर शालू कोण, ते शांता कोण याचं जरा विश्लेषण असलं पाहिजे ना, नेमकं त्याचं असलं पाहिजे ना. हे गाणं चिवार आहे की काय, म्हणजे देशभक्तीचं गीत आहे की त्याच्यानं काही प्रोत्साहन मिळणार आहे नवतरुणांना, की काय त्याच्यामधून काही म्हणजे बोध घेण्यासारखं आहे का, हे काय असलं पाहिजे ना. आतापासून आपल्याला म्हणजे असेच आपण गाणे वापरतो ज्याच्यातून काहीतरी बोध वापरतो. काही आता हे पहा, ते आता त्यांच्या पक्षाकडून उभे आहात, त्यामुळे ते काय रटे मारतील त्याला काय भरोसा आहे का त्याचा? काय काही सांगू शकतात. आता त्यांचे नेते आहात, आमचे विद्यमान आमदार बांगर साहेब त्यांचे नेते आहेत आता, आणि बांगर साहेबांना आणि बाबूरावनंच या विद्यमान खासदाराचं तिकीट कापलं.
आणि
आता ते जाऊ द्या, कोण यायचं तिकीट कोण कापलं माहित नाही, पण काय जशी करणी वैशी भरणी म्हणतात.
बरं ते
यायनं कोणाला ज्याला धोके दिले त्याला त्याला धोके दिले, आता यायला यायला कोणतरी धोके देते, असं चालूच राहणार आहे. हे सिलसिला आहे, हे चक्र आहे, ते चालू राहणार आहे.
दुसरे म्हणतात
पाहिले म्हणजे कुठंतरी प्रसिद्धी माझी वाढायली ताई, त्यामुळे काय अडचणीच आहे, त्यांना करू द्या, त्यांचा स्वभावच आहे ते, आपला स्वभाव थोडीच आहे तसं काय. आणि हे काय ग्रामपंचायतची निवडणूक आहे, हे देशाची निवडणूक आहे, त्या पद्धतीने व्हायला पाहिजे. माझ्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही काय चांगले कामं केले ते सांगा, तुमचा पक्षाचे ध्येय धोरणं सांगा, आम्ही किती चांगले ते सांगा, तुमचा पक्ष किती चांगला ते सांगा. इथं नाही, आमच्याकडे कार्यकर्ता आहे, आमच्याकडे जनता आहे, त्यांच्याकडे भले सिने स्टार हात, त्यांच्याकडे मोदी आहे, त्यांच्याकडे सगळेच हात, आमच्याकडे जनता आहे, शेतकरी आहे, नवतरुण आहे, युवा आहे आणि भारतीय संविधान आहे, आम्हाला ते वाचवायचं. त्यामुळे हे सोडून द्या, याचे नेते बिते कोणी येत असतील जात असतील माहित नाही आम्हाला. आणि आम्ही सभा एकच होणार, आमची सभा ती फायनल सभा. त्याच्यानंतर आमची कोणती सभा घेतली नाही, आम्ही कोणाला बोलवलं नाही, आमच्याकडे माणसंच नाही बाबा, आम्ही गरीब माणसं आहोत, शांत. एकच मुख्य आमची सभा लावलेली आहे. ती म्हणजे पूर्ण महाआघाडीचे नेते माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब आणि बाळासाहेब असे आम्ही 24 तारखेला हदगाव येथे सभा सेंट्रलाइज लावलेली आहे.
बाबूराव.
जनतेचा पहिला अजेंडा असणार आहे की आजच्या घडीला जे भारत देशामध्ये जे नंगानाच चाललाय, जे हुकुमशाही चालली, जे शेतकऱ्याची पिळवणूक चालली, जे तरुणाईची विटंबना चालली, जे संविधानाची विटंबना चालली, या सगळ्या गोष्टीवर तातडीने उपाय करणे आणि हे सगळं व्यवस्थित घडी आणून बसवणे हा सगळ्यात मोठा अजेंडा आहे. सहानुभूती असणारच ना. एकावर एक धोक्यावर धोके, धोक्यावर धोके देत चालले तर याला धोका दे, पहिले उद्धव साहेबाला धोका दिला, पुन्हा मला धोका दिला, पुन्हा आता हेमंत पाटलाला धोका दिला, आता उद्या अजून कोणाकोणाला धोके देणार त्याची यादी त्याच्यामुळे स्क्रिप्ट तयार आहे. त्यामुळे त्याच्याकडे सहानुभूतीची लाट असणं आवश्यक आहे. पैसा आहे, सगळं आहे, त्यामुळे सहानुभूती न भेटायला काय झालं? भेटतील ना, सहानुभूती भेटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.